नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखाद्या पुरुषाला स्त्री पसंत करू लागते तेव्हा मित्रांनो ती काही बोलत नाही, पण तिचे आकर्षणाचे ती नक्कीच इशारे करते. शक्यतो ती तुमच्याकडे स्वतः तुम्ही तिच्याकडे पाहावं असं तिला वाटत असतं आणि तिच्या ते होणं भ्रमित आहे आणि भ्रमित करणारी स्थिती आहे. हे कोणत्या आश्चर्यकारक गोष्ट नाही की पुरुष वयाने मोठ्या स्त्रीकडे आकर्षित होतात, तर स्त्रिया देखील तशाच पुरुषांकडे देखील आकर्षित होतात. मित्रांनो, हे नैसर्गिक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया चुकीचा अर्थ काढू नका. मित्रांनो, एक स्त्री जेव्हा ती पुरुषांना असे इशारे देत असते तेव्हा लोक असे पण आहेत की त्या इशाऱ्यांना समजत नाहीत किंवा त्यांच्या ते लक्षात येत नाहीत. पण मित्रांनो, प्रेमाचे इशारे चांगल्या रीतीने समजतील. परपुरुषाकडे स्त्रिया जेव्हा आकर्षित होतात तेव्हा हे संकेत त्यांना नक्कीच मिळतात. मित्रांनो, जेव्हा परस्त्री तुमच्यावरती प्रेम करू लागते तेव्हा बोलता बोलता ती तुमच्या जवळ बसते, तुम्हाला टच करेल. परपुरुषावर प्रेम करणारी स्त्री त्यांच्या जवळ जाण्याची प्रत्येक वेळी प्रयत्न करत राहते. त्यावेळी तिची बॉडी लँग्वेज समजणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. महिला कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं तुम्हाला जेव्हा टच करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा समजून जा ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. हे महिला आवडत्या पुरुषासमोर नक्कीच करते. मित्रांनो, नंबर 4, आवाजात फरक जाणवेल. जर परस्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल तर बोलताना तिचा आवाज थोडा ॲनिमेटेड असतो आणि फ्रेंडली होतो. त्याला सहज समजू शकता तुम्ही की ती स्त्री तुमची उपस्थिती तिला पसंत आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला स्वतः पसंत करू लागली आहे, खूप प्रेम करत आहे. मित्रांनो, जेलसी फील करणे खूपच सोपा आणि महत्त्वाची पद्धत आहे. कोणतीही परस्त्रीचे इशारे समजणं अवघड आहे, कारण आपण कोणत्याही परस्त्री सहकर्मीच्या जवळ असेल आणि तिने पाहिलं तर नक्कीच ती जेलसी फील करते. तेव्हा मित्रांनो, समजून जा ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. जेव्हा डोळ्यांनी संपर्क ठेवते. मित्रांनो, जर स्त्री कायम तुमच्या डोळ्यांनी ती तुमच्याशी संपर्क करत असेल तर याचा अर्थ आहे की ती तुमच्या प्रेमात आकर्षित झाली आहे. ती स्वतःला पण नाही थांबवू शकणार आणि बऱ्याच वेळा अशा इशाऱ्यांबरोबर ती स्त्री तुमच्या लक्ष केंद्रित करण्याचा देखील प्रयत्न करत असते. कारण स्त्रिया स्वतः बोलत नसल्या तरी मात्र इशारे असे देतात की ज्यावरून पुरुषांना पुढाकार घेणे भाग पडते. मित्रांनो, जेव्हा तुमचं तिच्याकडे काम असतं तेव्हा ती कितीही बिझी असली तरी तुम्हाला वेळ मात्र नक्की देते. वेळात वेळ ती तुमच्यासाठी नक्कीच काढते, तुमच्या आवडीनिवडींचा विचार करते आणि तिच्या डोक्यात सतत तुमचेच विचार चालू असतात तेव्हा ती नेहमीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल, मेसेज करण्याचा प्रयत्न करेल, सोशल साईटवरती तुमच्या अपडेट ती नक्कीच घेत राहील. मित्रांनो, असे इशारे तुम्हाला त्या व्यक्तीकडून मिळत असतील तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे.
प्रेम करणारे व्यक्ती तुमच्यासाठी वेळ नक्कीच काढते. मित्रांनो, गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत देण्याने लोक बदलतात. एखाद्याला सारखा सारखा त्याचा वेळ मागण्यापेक्षा मित्रांनो एकटं राहा. सायकोलॉजीनुसार मुलगी रोज तुम्हाला कॉल मेसेज करते तर तिला वाटतं की तुमचं लक्ष तिच्यावरती तुम्ही दिलं पाहिजे. सायकोलॉजी सांगते, एखाद्याला जेवढा जास्त विचार करता तेवढं त्याच्यावरती तुम्ही जास्त विश्वास ठेवता. मनोविज्ञानानुसार प्रत्येकजण तुला माझ्यापेक्षा चांगला मिळेल, पण गरज त्याचीच असते ज्याच्यावरती आपण खरं प्रेम करतो. मनोविज्ञान सांगतं मित्रांनो, तुम्हाला ते तुमचं प्रेम विसरायचं आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत प्रेमात पडावं लागेल, तेव्हाच तुम्ही तुमचं पहिलं प्रेम विसरू शकता. मित्रांनो, स्त्रिया जेव्हा तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींचं बारकाईने तिचं लक्ष असेल तर मित्रांनो हा पण इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा.